वटसावित्रीच्या दिवशी विवाहित महिलेचा मृतदेह विहिरीत, माहेरच्यांकडून सासरच्यांवर खुनाचा आरोप. 10 जून गेवराई तालुक्यातील एरंडगाव येथे वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी वर्षा ओमप्रकाश लाटे, वय अंदाजे 30, या विवाहितेचा मृतदेह गावातील विहिरीत आढळून आला. या प्रकरणात मृत महिलेच्या माहेरच्यांनी सासरच्यांवर खुनाचा आरोप करत कठोर कारवाईची मागणी केली आहे. वर्षा लाटे काल सकाळी 10 वाजता एका महिलेसोबत शेतात कामासाठी गेली होती. काही वेळाने तिने त्या महिलेला मी काही कामानिमित्त घरी जाते असे सांगून शेत सोडले. मात्र त्यानंतर घरी परतली नाही असे घरच्यांच्या लक्षात येताच तिचा शोध घेतल्यानंतर तिची चप्पल घरापासून सुमारे 1 किलोमीटर अंतरावरील विहिरीजवळ सापडली. स्थानिकांनी शोध घेतल्यानंतर विहिरीत तिचा मृतदेह असल्याचे स्पष्ट झाले. मात्र पोलीस घटनास्थळी पोहोचेपर्यंत माहेरच्यांनी मृतदेह विहिरीबाहेर काढण्यास नकार दिला व काही वेळाने पोलीस प्रशासन त्या ठिकाणी पोहोचले असता त्यानंतर मृतदेह बाहेर काढण्यात आला व मृतदेह बीड जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. जिल्हा रुग्णालयात माहेरच्या नातेवाईकांनी तिच्या सासरच्यांवर तत्काळ कारवाई करा, नाहीतर तोपर्यंत मृतदेह आम्ही ताब्यात घेणार नाही असे संताप नातेवाईकांनी शवविच्छेदन देखील रोखले. जेव्हा जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी शब्द दिला की आम्ही दोषीवर कारवाई करू, त्यानंतर नातेवाईकांनी शवविच्छेदन करण्यासाठी परवानगी दिली.